स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या दिवशी आपल्याला अगदी काही करायला मि- वेळ मिळाला नाही तरी पण चालेल. आपल्याला संध्याकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल, तसेच वर्षभर आर्थिक भरभराट होईल आणि आपल्या घ घरामध्ये जे काही गरिबी आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते देखील संपेल. आणि एखादं घर बघा तर घ घरातील प्रत्येक व्यक्तीची प प्रगती होत राहते, तसेच त्या घरामध्ये कधीही पैशाची कमी भासत नाही. तर त्या घरामध्ये पितृदोष नसतो, त्या घरामध्ये नेहमी पितरांची सेवा केली जाते, त्यामुळे त्या घरामध्ये सदैव पैसा येत असतो. मुलांची देखील पाहिजे तशी प्रगतीही होत असते. आता आपल्याला घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी ही काही उपाय व सेवा करायची आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर नक्कीच दूर होतील. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण हे जे काही उपाय आहेत ते आपण उपाय संध्याकाळी सहा नंतर करायचे आहेत. संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे उपाय सेवा करू शकता. आता आपल्याला आपल्या घरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा बनवण्यासाठी आपण कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाही आहे, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आणि आता हा दिवा बनवल्यानंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि कुंकवाने की आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमीच शुभ कार्य हे होत असतात. स्वस्तिकावरती आपण थोडेसे अखंड अक्षता अर्पण करायच्यात आणि त्यावरती हा चौमुखी दीप ठेवायचा आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही पंतीची पंती मातीची पंती घेतली तरी पण चालेल आणि ती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. आता यानंतर यामध्ये चार वाटी टाकायच्या आहेत आणि आपल्याला मोहरीचा तेलाचा वापर करायचा आहे. चार वाटी घेतल्यानंतर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा देखील वापर करू शकता. आता हा दिवा आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जिथे आपण दक्षिण दिशा आहे तिथे ठेवू शकता किंवा अगदी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला हा दीप प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता या दिव्याखाली आपण प्लेट ठेवली आहे. प्लेटवरती आपण स्वस्तिकवरती तांदूळ अर्पण केलेत आणि त्यावरती दीप ठेवला आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, एक फूल व्हायचं आहे. आता आपल्याला अकरा किंवा एकवीस काळे तीळ घ्यायचे आहेत आणि काळे तीळ हे पितरांना समर्पित आहेत, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तर आपण काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे, आपल्या पूर्वजांना स्मरण करायचे आहे. आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावे देखील घेऊ शकता. प्रथम आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे आणि आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल, घरातील लहान्याकडून मोठ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या आम्हाला मला माफ करा आणि इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी आम्ही सेवा करू आणि असे आपण म्हणायचे आहे. तसेच आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांना सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्यासाठी कोण सेवा करत आहे ते देखील बघत असतात. त्यामुळे आपण जर पितरांसाठी ही सेवा केली तर आपले पितर हे नक्कीच प्रसन्न होतील. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ऐकू शकता. आणि असं तसेच पितृ अष्टकम देखील आपण बसून पठण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी आहेत, जी काही अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही तुमच्या पितरांना सांगायचं आहे किंवा एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पितरांना सांगू शकता. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. पण शक्यतो घरामध्ये जर वडीलधारी व्यक्ती असतील, मग आजी असेल, आजोबा असतील तर त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांचा जास्त परिणाम आपल्याला मिळतो. आणि तसेच मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. बघा, आपले पितर नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला नदीकाठी किंवा नदी तीरावर जाणे शक्य असेल तर तिथे एक दीप प्रज्वलित करायचा आहे. आता तिथे जर तुम्ही दीप प्रज्वलित करणार असाल तर आपण तिथे तुम्ही दीप प्रज्वलित करत असताना थोडेसे काळे तीळ देखील अर्पण करायचे आहेत. आणि जर तिथे प्रज्वलित करणे शक्य नसेल तर आपल्याला घरामध्ये आपण जिथे माठ ठे किंवा हंडा भरून ठेवतो तिथे आपल्याला हा एक दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्याखाली देखील आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि तिथे आपण एक दीप प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि एक फूल व्हायचं आहे आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. कारण की आपण जिथे पाणी भरून ठेवत असतो तिथे देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो अशी मान्यता आहे. आता हा दिवा जेवढा वेळ प्रज्वलित राहील तेवढा वेळ राहू द्यायचा आहे आणि नंतर जेव्हा दिवा विझेल तेव्हा तसाच रात्रभर तिथे ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायचा आहे. जर कणकेचा दिवा असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता आणि जर मातीची पंती असेल तर तुम्ही ती स्वच्छ धुवून परत पुन्हा वापरली तरी पण चालेल. तसेच काळे तीळ देखील आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावे. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याजवळ देखील पाणी शिंपडायचं आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात, ते आपल्याला उंबरठ्याजवळ येतात आणि आपण जर जे तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा हा तृप्त होत असतो.
व ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. मग पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि असं पाणी आपण आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने शिंपडायचं आहे. आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो, त्यांना सद्गतीही मिळत असते. असे पाणी शिंपडत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आता यानंतर आणखीन एक दीप आपण पिंपळाच्या झाडाखाली देखील प्रज्वलित करायचा आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपल्या पूर्वजांचा वास हा असतो. अशी मान्यता आहे की स्कंद पुराणात या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे स्वरूप मानले गेले आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्री गणेश त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः त्यांच्या फांद्यात वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्यांच्या पानामध्ये भगवान श्री हरी विष्णू वास करतात आणि जिथे भगवान श्री हरी विष्णू वास करतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्री हरी विष्णूचा वास असतो असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. तसेच अर्जुनाला श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश देताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थम वृक्ष ज्याचे वर्णन गीतेमध्ये दहाव्या अध्यायात देखील केले आहे, याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे, म्हणजेच स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. आता पिंपळाच्या झाडाखालीच आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे, तर आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवू शकता किंवा मातीची पंती ती पण चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. आता प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरा घरामध्ये गंगाजल असेल तर ते पाण्यामध्ये दोन थेंब टाकायचं आहे आणि चिमूटभर साखर त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी आपण थोडे वेळ काळे तीळ, काळे उडदी उडदाची जाळ डाळ घेऊन जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण सर्वप्रथम तिथे चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग पिंपळाचं पान खाली ठेवायचं आहे आणि किंवा गुलाबाच्या पाकळ्या ठेवू शकता. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तेल देखील टाकायचे आहेत. तसेच मोहरी तेल दिव्यामध्ये टाकावे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, एक फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर पाणी देखील पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे थोडेसे काळे उडीद, काळे तीळ आणि साखर देखील अर्पण करायचे आहे. त्यानंतर ती पिंपळाच्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता पिंपळाच्या झाडाचे आपण दर्शन घ्यायचे आहेत आणि पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण हो यासाठी प्रार्थना करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे आणि आपल्या मुलांच्या कपाळात देखील ही माती लावायची आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच तिथे थोडा वेळ बसून पूर्वजांचे देखील स्मरण करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आपल्याला पितरांना मोक्ष प्राप्ती व्हावी यासाठी, सद्गती मिळावी यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करायची आहे. यामुळे आपले पितर हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तिथे बसून विष्णू सहस्त्रनाम पठण करायचे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करू शकता. आता हा उपाय अगदी आपण संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.